हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल. मी आहे निर्मला. मालक चहा पिऊ राहिले. शेळ्यांना आज ना पाला टाकलाय, त्याच्यामुळं वरडायचीच बंद झाल्या. गायांचं खायचं काम चालू आहे. वारं सुटलंय, कसं भकास वातावरण पडलंय, लय बोर झालंय करमनात. जरा ते येते एक चक्कर मारून. मालकाकडून गाडी काढून घेतली. मी झालं काढताच येत नाही माणसाला.
भारी केली आता मस्त.
हा.
मग भारी केली आता. पेट्रोल टाकून आणलंय मस्त आता. करा.
राणी ती तुमची राणी. घासंगीन गवत लांबून काय छान दिसतंय, हिरवं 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 गार. लय भारी दिसतंय लांबून. झाल्या नांगरटी नुंगरटी, लागली लोक पावसाची वाट बघायला. एकदा पाऊस पडला की झाले परत ड्युट्या चालू. सकाळी सात, संध्याकाळी सात. असं वाटतंय तिथं जावं एक रील काढायला, इतकं छान वाटू राहिले. पण आता ते भरपूर लांब आहे, जायचा कंटाळा आलाय. मी रस्त्याला उभी आहे. कुठे गेले हृदया घरचे? हृदया ताई कुठे? ताई कुठे? कुठे तिकडं? आणि तू काय करतो घरात? आहे एकट्या एकटाच काय करतो घरात एकटाच? अय गाडी चालली काय?
तिथं सांगतोय तुम्हाला तो.
बुम बुम. हा
काय तिथं तरी म्हणून सांगतोय.
हा बोट करीत होता ना.
पण दाखवेल नाही तुम्हाला. तरी कळलं नाही तुम्हाला.
मी म्हणलं तिकडेच आहे शेणकुरा, ते गायांच्या शेणकूर काढतात काय?
पण नाही. पाणी टाकायचं होतं पण लाईटच गेली.
आवरले आवरले वाटतंय घर दार.
काय?
घर चमकते आज.
नाही. झाडून ते काढलेलं.
असं आहे.
आवडेल ते आता बघा ना, तेव्हा चांगलं
चमकत आहेत ना घर, चमकत आहेत ना? चांगले केलेत ना माऊनी आज? हा माऊनी इथं काय सांडिलं? इथं काय सांडिलं माऊनी? उद्दानी. माऊनी काय केलं मग?
रात्री तिने घर झाडून काढलं होतं.
असंच घालायला एवढं नाही मग.
हा का? <laughs> बाय बाय, तू शारून घेती? इकडे बघ ना, याच्यात सांग ना, शारून घेते तू? घेती? लय कामाची झाली बाय बोगडी, लय हुशार आहे बाई ही बोगी.
म्हणजे
कुठे गेलता? चहा घेतला बाय आता, एवढं चहा केलता, चहा घेऊनच आले. हा हा, आज मी लय लांब गाडी लावली. आता कड इकडे नाही जायचे ना, इकडे नाही जायचे ना कड लिंबाकड. काल गेला मग आरसा फुटून, आज लगेच दीडशे रुपयाचा आरसा टाकावा लागला मला.
नंतर तुम्ही जाताना सोडून दिले.
हा ना,
उड्या मारायला लागले ते गाडी.
त्याच्यामुळे मी आज इकडे लावली तुटक, म्हणलं तिकडे नाही जायचे मग. नको अगं, आता चहा घेतलाय मी. वृद्ध चहा घे पळ, चहा घे पळ, चहा प्यायला जाय, चहा प्यायला जाय. अयो काय रे, काय रे, दुपान येत आहे. अयो अयो अयो, कसं बसलंय? कोण आहे त्याच्यात? वृद्ध आहे काय? आणि हे काय वाली चोळीला काय तोंडाला? जाय चहा प्यायला पळ, चहा पी, जाय चहा पी, आई चहा देती. टाबर टुबर किती उड्या मारतात मोकळ्या रानात. हा पाऊस आले.
लाईक करा, फॉलो करा.
लांब गेलं का म्हणा आता,
लाईक करा, फॉलो करा. फॉलो करायला नक्की विसरू नका तुम्ही.
खोला नाही त्याच्यात. हे काय होते,
पाचशे के करून टाका.
दिवसभर खात्यात हागत्यात खात्यात हागत्यात ह्या गावड्यात. असे शेण उचलले का असे शेण माग त्यांच्या. मम्मी कुठे गेली? पण पाहिजे का हातार का लाईट गेली काय? हा हा ना, हे गरजू राहिले ना, आलं इकडं अमरापूरला पाऊस चालू आहे. तात्या म्हणतो ते आता. ए इकडे इकडे रुद्र, तू इकडे तिथे मारू नको.
हवा भारी वाटते पण नॉर्मल पाहिजे, पाऊस नाही पाहिजे. हा चला, लय वारं कवर सुटलंय, अचानक पाऊस यायला बसलाय. आपलं जावं घरी. हिचा खराटा चालला वाऱ्याने. कायचा खराटा आहे बघितलं? लय भारी झाडून येतं बरं का यांनी, ट्राय करून बघा, लय मस्त झाडू येतो. अचानक पावसाचं वातावरण, कसलं वातावरण झालंय, वारं सुटले, गरजत आहे केवढ्याने, धाडधूड धाडधूड. यांना म्हटलं होतं शाळा सोडू नका, ऐकतच नाहीत बाई हे एक. गेले शाळे घेऊन. आता पावसा पाण्याचं मोकार पाऊस आला तर कुठं शेळ्या लावायच्या बांधायच्या तिकडं, बोर होते. रानातल्या उद्योगाचा कंटाळा येतो, पण रानात उद्योग असल्यावर बरं म्हणलं. परत कपाशी लावायची बारी आली, अजून ही कपाशी उभीच, यांना लावायची गरज नाही. किती गरज होत आहे, धाड धाड धूड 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 गरजायला लागलं, भीती वाटते. पण असं वातावरण झालं छान वाटत पावसाचं. पाऊस आला की भारी वाटत, सगळीकडे असं फ्रेश वाटतंय, छान वातावरण आहे छान. आज तिकडं अजून शेळ्या चारितेत वावरात. सगळे झाडं वाळले सुकले, पण पिंपळाचं झाड अजून कसं किती छान.
दारात तेवढंच एक मोठं झाड आहे, भारी वाटतंय रस्त्याच्या कडेला.
आता पुसली डोळ्याची आग होईल, लावून घे.
येऊ राहिले थेंब पाऊस.
डोळ्याला हात लावशील दीदी.
टिप टिप बरसा पाणी, पाणी में आग लगी.
वाटायची
पहिल्या पावसात भिजलेलं चांगलं असतं बरं का.
आधी कारल्याचं वाटायचं डोळ्याला जर हात लावशील ना तर आगच होईल बरं का.
मला तिसगावला जायचं होतं, पण कटाळा केला मी.
गरमीच वाटत एवढे वळा होत
उद्या जावंच लागेल. सकाळ सकाळ सकाळी आवरूस तर उशीर होतो, टाईम होतो आणि नंतर जीवार येतं ऊन पडल्यावर.
कुत्रे अशी काठी.
यो लय गरज होतोय. आज बी चांगला तडाखा दिसतोय. मोसमी पावसाच्या आधीच अवकाळी पाऊस पडून घेऊ राहिलाय. मोसमी पाऊस या या तर यो पाऊस पडून मोकळा होईल, नंतर तो यायचा पण नाही. आलंय आभळ जवळ जवळ जवळ, काळा आभळ जवळ जवळ येऊ राहिले. चला मग बाय. लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ पूर्ण बघा. चांगला वाटला तर कमेंट करून सांगा कसा वाटला. चला मग बाय.